नमस्कार. 25 श्लोक झाले आपले. आपण आता 26वा श्लोक बघूयात. मनाला जितका उपदेश करू तितका थोडाच कमी पडणार आहे. समर्थांना माहिती आहे की पुन्हा पुन्हा सांगावं लागणार आहे, त्याच वेळेला ह्या गोष्टी साध्य होतील. आणि म्हणून आता आपण 26वा श्लोक म्हणूयात पहिल्यांदी. देहे रक्षणा कारणे यज्ञ केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. जय जय रघुवीर समर्थ. मागच्या 25 श्लोकापर्यंत आपण राघवाची भक्ती करा. अजून पुढे पुढे आपल्याला अजून समर्थ काय सांगतायत, जोपर्यंत आपल्या पूर्वकर्मानुसार सुखाची वेळ असते तोपर्यंत आपण सुखच भोगत असतो. काळ संपला की देहासकट सर्व नाशवंत असलेले नाहीसे होते. म्हणून उपदेशाचा कंटाळा न करता देह आहे तोपर्यंत रामकृपा संपादन करा असं समर्थांना आपल्याला सांगायचं आहे. या जन्मामध्ये तेही शक्य नाही असे मागील श्लोकात त्यांनी सांगितले आहे. मनाला बजावले आहे की या जन्मामध्येच ते शक्य आहे. मनुष्य जन्मच असा आहे की त्यात नामस्मरण करता येतं. बुद्धी या जन्मात दिलेली आहे. केवळ देहभरणाच्या पोषणाने करीत राहशील तर वाहत जाशील. फक्त मी आणि माझं बघितलं, माझा देह आणि मी बघितलं, देवाची आठवण सुद्धा काढली नाही तर मात्र वाहत जाशील. जसा आलास तसाच फुकट वाहत जाशील. आपण म्हणतो ना, जन्माला आला आणि पाणी वाहता वाहताच मेला, तसंच आहे हे. निष्ठेने राम भजन करशील तर मात्र सर्व चिंतेतून तू मुक्त होशील असं समर्थ आपल्याला बजावून सांगत आहेत. देह रक्षणाकरता तू आयुष्यभर कष्ट करतोस, मग यज्ञ केला म्हणजे तेच येते. तो आहे तरी कसा, त्याचा उपयोग काय, हे नीट तू विचार कर, नाहीतर एके दिवशी काळाच्या जबड्यात सापडून देह नाहीसा होईल असं समर्थ बजावतायत. कसं आहे सुखदुःखाचे माहेरघर, विचारवंत विष्ठा मूत्र पदार्थांनी भरलेला असा केवळ एकदा मेल्याने तुटत नाही तर पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. किती यातना होतात. आपणास मारी जो वाचविना तो आत्महत्यारा. आपल्याला असं वाटतं की आपण याला वाचवलं पाहिजे देहाला, तोच खरा आत्महत्यारा आहे. मनाला ते सांगतात की हे मना, परोपकारी तत्वज्ञान, संतांचा विचारांचा निवाडा कर. तुझा देह जो आहे त्या देहाला तत्व पाहिजे काहीतरी जगण्याला, आणि ते तत्व, तो देह त्या तत्वाला जर देहाला तत्व मिळालं तर तुझा विवेक हा देहाकडे पाहिल आणि तेच तत्व म्हणजे रामाचं तत्व आहे. या तत्वांना तू कवटाळून बैस. रामाचं तत्व जे आहे त्याला तू कवटाळून बैस. जगाला विसरायचं आहे आणि हे जो देह आहे या देह रक्षणाकरता तू जो प्रयत्न करत आहेस त्या कोणत्याही जीवाला सांगावं लागत नाही. आपल्याला सांगावं लागत नाही खाताना खा पी वगैरे, ते सगळं आपलं आप होतं, ते नैसर्गिक प्रवृत्ती आहे ती. मानव इतर जीवापेक्षा ज्ञानाने अधिक आणि त्याला काय शिकवायला पाहिजे हे तर ते क्षणभंगूर आहे, ते काय गरज नाही शिकवायची. पण देह जाईल जाईल त्यासी काळ ना बा खाईल, का रे नुजमजी दगडा कैसे हत्ती घोडे वाडा. म्हणून राघवाविण काही बोलू नकोस, काही इतर गोष्टींची चर्चाच करू नकोस. राघवाशिवाय काही बोलणं व्यर्थ आहे. आपण आपला शोध घ्यावा, आपली तो माईक वार्ता. तेच ते तत्वातील उरले तत्वता निर्गुण ब्रह्म. देहाची एकंदर 82 तत्व आहेत, त्या 82 तत्वाच्या अधिष्ठानावरती देह चालतो. एकच निरंतर सत्य आहे, दुसरे म्हणाव्यास कोणीही नाही. आजवर मी माझे म्हणत आलो ते सुद्धा चैतन्य रूपी आत्मारामाचेच आधारावर आहे. केव्हा ना केव्हा नष्ट होणारच आहे असं तुला वाटू देऊ नकोस. अखंड नित्य आत्माराम तेथेच राहणार आहे. तोच असा आत्मबोध होण्यासाठी आत्मारामाची कृपा तू प्राप्त कर. अनुकूल काय आहे ते ओळख. देव अनुकूल नव्हे जया, स्वये पापी तो प्राणिया, भवाब्दी न तरवेतया, आत्महत्या बोलीजे. स्वतःचा स्वतःच आत्महत्या होशील तू, देवाला ओळखलं नाहीस तर. म्हणून उत्तरार्धात समर्थ सांगतायत की या राघवाची तू भक्ती कर, म्हणजे तुला जन्ममरणाची किंवा देहबुद्धीची किंवा मायेची चिंताच राहणार नाही. समर्थ स्पष्ट सांगतायत, राघवाची कृपा नाही केलीस, नाही तुझ्यावर झाली तर मनुष्याने किती प्रयत्न केले तरी यश येणार नाही. आणि म्हणून कर्ममार्ग अतिसूक्ष्म आणि गहन आहे. योग्य योग्य वेळी कष्टाला सिद्धीचे साधन, सिद्धीमध्ये साधक अडकतो आणि अहंकार त्याचा शिल्लक राहतो. म्हणून ईश्वरी कृपेसाठी तू राघवाचीच भक्ती कर. ईश्वराची कृपा संपादन करायची आहे, त्यासाठी इतकं आतापर्यंत कष्ट केलेस, आता राघवासाठी कर, शरीर पोषणासाठी केलंस. भक्तीने त्याची कृपा झाली म्हणजे आत्मज्ञान सहजासहजीच तुला येईल.
मग अज्ञानरूपी मायेचा तू पार हे करून टाकशील. मायारूपी तुझ्यावर चिकटणार सुद्धा नाही, येणार सुद्धा नाही. म्हणून माया हे वर्णन करताना तुका ज्ञानेश्वर पण म्हणतात, जे गुणघनाचेनी वेष्टी रे, भरली मोहोचीनी महापुरे, घेऊनी जाती नगरे. किती महापूर येतो अशा ह्यांनी. आणि म्हणून यमनियमांची किंबहुना हे दुभाड मायावती. म्हणून सर्व भावे मज भजले, तया एकची थरली उरले माया जळ. माया जळामध्ये तू अडकलास तर तुला मला भजता येणार नाही. एकच आहे असं. अहंकाराने कोणी कितीही स्वउद्धारासाठी प्रयत्न केले तरी ईश्वराची शरणागती मिळणार नाही. तोपर्यंत तुम्ही या भवनदीमध्येच डुबत राहाल. भव भव म्हणजे पाहिजे पाहिजे, हवं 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 म्हणजे भव. याच्यापेक्षा भगवंत हवा याच्यामध्ये डुबत राहिलात तर संपूर्ण कल्याण तर कल्याणच आहे. ईश्वरी कृपा तेव्हाच होते असं समर्थना सांगायचंय आपल्याला. म्हणून मनाला पुन्हा एकदा उपदेश करायचा आहे. एवढं पुष्प आपण भगवंत चरणी अर्पण करूयात आणि इथे थांबूयात. नमस्कार सर्वांना.